तर वळूया पुढच्या बातमीकडे. कीर्तनानं समाज सुधारत नाही तर तमाशा पाहून लोक बिघडत नाहीत असं म्हणतात. मात्र जामखेड तालुक्यातील 5 लोककला केंद्र स्थानिकांच्या राजकीय दबावाने जिल्हा प्रशासनानं त्यांची बंद केलेले आहेत. त्यामुळे त्या या केंद्रात काम करणाऱ्या कलाकारांवर उपासमारीची यावेळी वेळ आली. हे कलाकार गेल्या 5 दिवसांपासून उपोषणाला बसले. काय आहे हा वाद, पाहूया याचा स्पेशल रिपोर्ट.
ahmednagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील मोहा हद्दीतील 5 कला केंद्र कायमस्वरूपी बंद करण्यात आल्यानं या कला केंद्रात काम करणाऱ्या कलाकारांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे अनेकांचा रोजगार हिरावला गेलाय, तर काहींसमोर कर्जाचा डोंगर उभा राहिलाय. तसंच या निर्णयानं हजारो वर्ष चालत आलेली लोककलेची सांस्कृतिक परंपराच बंद झाली आहे. लावणी, तमाशा, लोकनाट्य ही पूर्वापार चालत आलेली लोककला आहे. अगदी राजा महाराजांनी देखील या लोककलेला राजाश्रय देत ही लोककला जोपासली. मात्र जामखेडला लोककला केंद्राची 75 वर्ष जुनी असलेली परंपरा बंद झाली. त्यामुळे या सर्व कलाकारांनी आपल्या मुलाबाळांसह उपोषण सुरू केलंय.
तहसीलदार साहेबांनी ते कागदपत्राची छाननी करून ते कागदपत्र योग्य आहेत पूर्तता केल्यानंतर त्यांना लायसन दिलं आणि त्याच्यानंतर रिन्युअलसाठी कलेक्टर साहेबांकडे ते अपील केलं. परंतु कलेक्टर साहेबांनी यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर लायसन यांना दिले. परंतु काही दिवसापूर्वी गावातल्या काही मंडळींनी, काही ठराविक लोकांनी एकत्र येऊन एक उठाव केला, आंदोलन केलं आणि त्या राजकीय दबावाला प्रेशर आणून ह्या ठिकाणी ह्या 5 कला केंद्रांचे लायसन रद्द करण्यात आले.
या उपोषणकर्त्यांपैकी 4 महिलांची तर एका पुरुषाची प्रकृती खालावली असून ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. हे केंद्र बंद झाल्यानं लोककला सादर करणाऱ्या महिला कलाकार, ढोलकी आणि तबला वादक, पेटी वाजवणारे मास्तर, गाणे गाणारे, कोरिओग्राफर अशा अनेक कुटुंबांची रोजंदारी बंद झाली आहे. त्यामुळे तब्बल 3 ते 4 हजार लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. सुरुवातीला प्रशासनानं या केंद्राची परवानगी तर दिली, मात्र मोहा गावातील काही राजकीय मंडळींनी याला जोरदार विरोध केला. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी कला केंद्राचं निलंबन केलंय. त्यामुळे या कला केंद्रावर उदरनिर्वाह करणाऱ्यांच्या मुलांचं शिक्षण, वयोवृद्धांचे आजारपण असे अनेक प्रश्न या कलाकारांपुढे उभे राहिले.
आम्ही तुमच्या पुढे 4 दिवस झाला, आमच्या इतके लोक आहेत, एवढ्या उन्हातानामध्ये आम्ही इथं भीक मागितल्यासारखं मागतोय. एक जण आमच्याकडे व्यवस्थित बघत नाहीये. ही कुठली प्रथा आहे तुमची सगळ्यांची? तुम्ही त्यांनी उपोषण धरलं म्हणून तुम्ही आमचं 6-8 दिवसात तुम्ही लायसन रद्द केलं. ही कुठली पद्धत आहे तुमची? आम्ही गरीब लोक आहेत म्हणून तुम्ही आमच्यावरती अन्याय करताय का? आम्ही काय गुन्हेगार आहेत का कुठले? आम्ही खून केलेत का कोणाचे?
एकीकडे मोहा ग्रामस्थांनी आमरण उपोषण करत या कला केंद्रावर बंदी घालण्यास प्रशासनाला भाग पाडलं, तर दुसरीकडे या केंद्रात काम करणाऱ्या कलाकारांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे प्रशासनही अडचणीत सापडलंय.
पोलीस अधीक्षक ahmednagar यांचा अहवाल येईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात मोहा येथील 5 कला केंद्राचे परवाने रद्द केलेले आहेत. त्या निर्णयाच्या विरोधात मोहा येथील 5 थिएटरमधील कलाकार उपोषणाला बसलेले आहेत. त्या कलाकारांमधील 3 कलाकारांची प्रकृती बिघडल्यामुळे आज ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे.
सर्व कला केंद्रांच्या आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या भावना जिल्हा प्रशासनाला कळवलेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांचं उपोषण लवकरात लवकर सोडावं म्हणून आम्ही संध्याकाळी 5 वाजता तालुक्याचे PI आणि मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे.
या कला केंद्रामुळे समाजावर खरंच वाईट परिणाम होत आहेत का? विशेष म्हणजे हे कला केंद्र गावापासून दूर आहे की काही तडजोडीसाठी ठराविक राजकीय लोकांनी एकत्र येऊन कला केंद्र बंदीसाठी विरोध केलाय असे अनेक प्रश्न निर्माण झाले. मात्र कला केंद्र सुरू झालं नाही तर अनेक कुटुंबियांवर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे प्रशासन काय निर्णय घेतं याकडे या कलाकारांचं लक्ष लागलंय.
गावकऱ्यांच्या विरोधात हे जे आहे, ही सगळी मंडळी जी आहेत, गावकरी जे आहेत ते विरोधात गेलेले आहे कला केंद्राच्या आणि गावकऱ्यांनी काही राजकीय स्वार्थासाठी हा निर्णय घेतलेला आहे असा आरोप यांनी केलेला आहे. त्यामुळे आता सरकार यावर काय भूमिका घेतं हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन विक्रम बनकरसह कुणाल जायकर, TV9 Marathi, Ahmednagar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.